सन्मान कर्तबगार महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांचा. नाशिक पोलीस मित्र परिवार समन्वय समितीकडून महिला दिनानिमित्त पंचवटी बस डेपो येथील महिला अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार. दिनांक 11 मार्च 2024 रोजी महिला दिनानिमित्त पोलीस मित्र परिवार समन्वय समितीतर्फे पंचवटी डेपो नाशिक येथील सर्व महिला अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मानपत्र आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून आगार व्यवस्थापक वरिष्ठ DM सौ कल्याणी ढगे मॅडम, आगार व्यवस्थापक यांत्रिकी DM CSB Ratnaparkhi sir, सहाय्यक वाहतूक अधीक्षक ATS Shri Vinod Ganore sir, वाहतूक कार्यशाळा अधीक्षक AWS Khairnar sir, वाहतूक निरीक्षक श्री विवेक शेवाळे सर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक कुमारी पूजा रावत, आगार लेखाकार सौ सुजाता पवार, पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष सुनील परदेशी सर, नाशिक जिल्हा अध्यक्ष आरतीताई आहेर, नाशिक शहर अध्यक्ष रुपालीताई तांबारे, तसेच कामिनी भानुवंशी, सुनीता धनतोले, डॉक्टर संदीप काकड सर, मोनाली करपे व वर्षा राजपूत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या फोटोसमोर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी पोलीस मित्र परिवार यांच्या वतीने श्री सुनील परदेशी सर व आरती अहिरे यांनी मनोगत व्यक्त केले व डेपोच्या वतीने श्री रमेश पगार, सौ दीपाली कटके, रेखा बावस्कर आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पंचवटी आगार डेपो नाशिकच्या वतीने पोलीस मित्र परिवारच्या भेटवस्तू व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला आणि पोलीस मित्र परिवाराचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी सूत्रसंचालन श्री योगेश लिंगायत यांनी केले. कार्यक्रमाचे शेवटी आभार प्रदर्शन सौ सविता पोमनर यांनी केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.